यांनी आपलं रक्त जाळून आम्हाला सांगितलं की हे घाला ते घाला, पण आम्हाला जे वाटेल तेच आम्ही घातलेलं आहे.
ही लोक जास्त फटाके फोडतील ऐश्वर्याला बाहेर काढल्यानंतर, पण यांना माहिती नाही ऐश्वर्याच खूप मोठा फटाका आहे. बॉम्ब, रणदिवे घर बूम.
येताना प्रत्येकाने आपापल्या घरचा फराळ घेऊन यायचं आणि जेवणाच्या टेबलावर प्रत्येकाने ते डबे उघडायचे. नाही, आमच्या सेटवर एंट्रीच नाहीये डाएटला, गेटच्या बाहेरच थांबतो तो.
अंधश्रद्धा आहे, डाएटच अंधश्रद्धा.
असंच गिफ्ट द्या, गिफ्ट आहे, काय द्या हे म्हणायला नाही ती.
तांब्या आणि फुलपात्र
तुला काय हवंय ते सांग.
अरे हो, चांगलं असतं ते. असं म्हणतात की तांब्या फुलपत्र दिलं की ते चांगलं असतं.
की तुला पाच सहा दिवसाची सुट्टी, जा घरी.
फटाक्यासारखी उडण वरती.
असं काही गिफ्ट मिळालं नाहीये पण <laughs> आणि थोडे चांगले भारीतले परफ्युम्स, एक महागडी गाडी वगैरे असं मला खूप काही आवडतं.
ब्रो नोटेड. आता मी देते, मी तुला अत्तर देते. हा बापरे,
तुम्ही नोटेड कर ना आता.
पॉन्ड्सची पावडर देते.
<laughs>
नमस्कार, मी मेधावी गोडके, मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेतील सुंदर कलाकार माझ्यासोबत आहेत. सगळे खूप सुंदर दिसतात, मस्त कलरफुल. कसे आहात?
मस्त.
मस्त, तू कशी आहेस?
मस्त मजेत. स्वतः दिवाळी ढिंचाक दिवाळी असं आपली थीम आहे आणि मस्त रेड कार्पेटवर छान छान सजून धजून आले. तर किती दिवसांपासून तयारी सुरू आहे?
तयारी तर तशी बऱ्याच दिवसांपासून चालू होती. यांची तयारी नसेल मला वाटतं. काय कपडे घातले, झब्बा घातला, झाला संपला विषय. मुलींचं खूप असतं, असा मेकअप, ही ज्वेलरी, मग ते मॅचिंगच पाहिजे. सो अशी ओव्हरऑल एक काम करता करता ही सगळी तयारी सुरू होती आणि हा आमचा आज फायनल लुक आहे.
छान दिसत आहे, पण matching आहे.
Thank you.
Yes, ते सेम की कामामध्ये काय कसं घालायचं, तू काय घालतेस, अच्छा मग मी पण असंच घालू का, आई आपण हे मिळतच नाहीये, मग असं सगळं चालू होतं. रंग मिळेस तोपर्यंत आम्ही सगळे शांत होतो.
हो,
एकदा रंग फायनल झाल्यावरती आम्ही सगळ्यांनी, आम्ही ह्यांना पण खूप हलवलं की तुम्ही काय घालणार आहे, हे घालताय.
हे निवांत असतात सगळे मुलं.
पण डिस्कस झालं का तुमचं? सगळ्यांचं एकत्र डिस्कस झालं? सगळ्यांचं एकत्र
हो हो, डिस्कस झालं.
हो, डेफिनेटली
यांनी आपलं रक्त जाळून आम्हाला सांगितलं की हे घाला ते घाला, पण आम्हाला जे वाटेल तेच आम्ही घातलेलं आहे. आणि म्हणून की दिवाळी आहे, ढिंच्याक दिसायचं आहे, ढिंच्याक दिवाळी आहे, सो म्हणून आम्ही असे तयार होऊन आलो.
पण हे तुझ्या आवडीचं आहे की कोणी सजेस्ट केलंय हा ड्रेस?
हा ड्रेस माझ्या बायकोने. येस येस,
सो यंदाच्या दिवाळीमध्ये काय स्पेशल काय असणार आहे, काय खास असणार?
मला तरी अजून माहिती नाहीये काय असणार आहे. सो
पण धमाल असणार आहे.
धमाल असणार आहे, एन्जॉय करायचा.
सुट्ट्या आहेत?
माझं तर प्रत्येक वर्षाचं एक एम असतो की लास्ट इयर जेवढी मजा केली त्याच्याहून जास्तच करायची, हे असं मी ठरवत जाते.
अच्छा, आपल्या आपल्या दिवाळीत, मला वाटलं ढिंच्याक दिवाळीमध्ये. हा, आपल्या दिवाळीमध्ये अरे म्हणजे काय कमाल धमालच करणार, फराळ खाणार भरपूर, बनवणार ते छान आणि एन्जॉय करणार.
तू काय सांगशील यंदाची खास दिवाळी स्पेशल?
काय नाही, यंदाची दिवाळी म्हणजे नेहमीप्रमाणे जसं आता ऋतूने सांगितलं की नेहमीपेक्षा जास्त पटीने मजा करायची आणि धमाल. सगळे नातेवाईक येतात, माझे कझन्स येतात, सो त्यांच्याबरोबर मजा करायची आणि आपल्या लोकांसोबत वेळ घालवायचा, जो की आम्हाला खूप कमी वेळ मिळतो. सो त्यांच्यासोबत जितका वेळ घालवता येईल तितका वेळ घालवायचा आणि मजा करायची.
पण यंदाची यांची दिवाळी सगळ्यात जास्त स्पेशल होणार आहे. यांची म्हणजे hrushikesh janki रणदिवे कुटुंबाची, कारण ही लोक जास्त फटाके फोडतील ऐश्वर्याला बाहेर काढल्यानंतर, पण यांना माहिती नाही ऐश्वर्याच खूप मोठा फटाका आहे. बॉम्ब, रणदिवे घर बूम.
ओके, सो सेटवर खूप मज्जा मस्ती तुमची धमाल असते, पण दिवाळीच्या वेळेस काय असा किस्सा आहे का कोणता की ह्या दिवाळीत आम्ही सेटवर असं असं केलं होतं काहीतरी,
नाही, आपली आपली पहिलीच दिवाळी असेल ना?
किंवा आधी काही असं?
सेटवरची माझी पहिली आहे, पहिलीच दिवाळी.
हो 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 पहिली पहिलीच मागच्या वर्षी झालीच नव्हती. आणि अं, मागच्या वर्षी म्हणजे आम्ही प्रत्येकजण आपापल्या घरी गेलो होतो. सो येताना प्रत्येकाने आपापल्या घरचा फराळ घेऊन यायचं आणि जेवणाच्या टेबलावर प्रत्येकाने ते डबे उघडायचे. मग लहानपणी नाही का आपण शाळेच्या मधल्या सुट्टीत एकत्र तुझ्यातलं थोडं तुझ्यातलं थोडं हे हे करायचो. आणि अं, मागच्या वर्षी आम्ही खूप केलं, म्हणजे सविताताई असतील, अं, परत उदय असेल, प्रतीक्षा, ऋतू, प्रत्येकाने आपापल्या घरनं काही ना काही फराळ आणला होता आणि प्रत्येकाने प्रत्येकाच्या घरचा फराळ खाल्लेला आहे.
पण त्यामध्ये असं होतं का अरे यार माझा डाएट आहे मी नाही खाऊ शकत, कोण?
आमच्या सेटवर डाएटला अलाउडच नाही.
डाएट वगैरे असं काही अंधश्रद्धा आहे, डाएटच अंधश्रद्धा.
आमच्या सेटवर एंट्रीच नाहीये डाएटला, गेटच्या बाहेरच थांबतो तो.
डाएट डाएट आम्ही फॉलो करत नाही, पण आम्हाला माहितीये आम्ही सगळेजण खूप बेतात खातो, त्यामुळे त्याचा त्रास नाही होत आम्हाला. आम्ही सगळं खातो, सगळं.
हे बघ, आमचा एकच प्रयत्न असतो की जेवढं अवॉइड करता येईल तेवढं करायचं, पण खायचंच नाही बाबा, उपाशीच बसायचं अशातलं आम्ही कोणीच नाही. हेल्दी खायचा प्रयत्न करतो, कधी मन झालं तर आम्ही सगळे एकत्र वडापाव खातो, मिसळ खातो, आम्ही असं
हो
तडका मिसळ आमच्या सेटवरची फेवरेट आहे सगळ्यांची, तडका मिसळ.
प्लॅन करून खातो.
वा, ओके. सो दिवाळी म्हटलं की आपण गिफ्ट देतो, गिफ्ट घेतो, तर यंदा काय प्लॅन आहे की कोणाला गिफ्ट द्यायचंय आणि घ्यायचंय कोणाकडून? मागून घेतलं तरी चालेल कॅमेरा.
बापरे, असे तरी काही प्लॅन्स नाहीयेत, पण मला जसं दरवेळी झालंय प्रत्येक शोला की प्रत्येक सणाला मी सेटवरच असते. सो मला दिवाळी किंवा गणपती असे सण मला साजरेच करता येत नाही. तर आता मला घरच्यांनी आणि ह्या लोकांनी मलाच गिफ्ट द्या, गिफ्ट द्या मला,
काय काय गिफ्ट, काय गिफ्ट हवंय?
ठीक आहे.
गिफ्ट काय हवंय आणि कोणाला काय द्यायचंय?
मला गिफ्ट द्या.
एक तांब्या आणि एक फुलपात्र माझ्याकडून तुला.
ऍक्च्युली
काय
<laughs> एक तांब्या आणि एक फुलपात्र
माझ्याकडनं एक फुली भाजी,
काय का
असंच गिफ्ट द्या. गिफ्ट आहे, काय द्या हे म्हणाल नाही ती.
तांब्या आणि फुलपात्र
तुला काय हवंय ते सांग.
अरे हो, चांगलं असतं ते. असं म्हणतात की तांब्या फुलपात्र दिलं की ते चांगलं असतं आणि धनलक्ष्मी येते आपल्याकडे वगैरे.
बरं तुलाच विचारते, तू सांग ना नेमकं काय हवंय बाबा मला, हे हे गिफ्ट हवंय.
त्यांना माहिती आहे मला खायला आवडतं.
बस, खूप स्वस्तात होत आहे गिफ्ट.
तुला काजू कतलीचा एक बॉक्स देते आणि त्याच्यातली अर्धी मी घेईन. गिफ्ट मला आता ऍक्च्युली माझ्या फॅमिली बरोबर वेळ हवाय, कारण की शूटमुळे मी डोंबिवलीला नसते, त्यामुळे एका दिवसाची सुट्टी मिळाली तरी घरी जाऊन येणं होत नाही. त्यामुळे जर लाईनीत मला पूर्ण परत दिवाळी फॅमिली बरोबर साजरा करता आली तर that will be the biggest gift.
मिळेल मिळेल तुला की तुला पाच सहा दिवसाची सुट्टी, जा घरी.
तथा
फटाक्यासारखी उडेन वरती.
नाही, अं, तेच आहे, वेळ मिळणं खूप अं, गरजेचं आहे आणि खूप खूप सारा वेळ मिळावा ह्या सणाच्या दिवसामध्ये आणि अं, चांगल्या चांगल्या मेमरीज क्रिएट कराव्यात, एवढंच आहे माझं, बाकी काही नाही.
सो कलाकारांनी कोणतं असं छान गिफ्ट दिलंय स्पेशल असं कोणतंही, असं नाही की ह्याच मालिकेत?
अच्छा, अ, मी अ, एक शो करत होते तेव्हा सुकन्याताई सगळ्यांनाच खायला प्यायला, म्हणजे त्या तर म्हणजे चुम्माच. तर त्यांनी अ, दिवाळीच्या वेळेला माझा पहिला शो होता तो आणि त्यावेळेला त्यांनी दुसरा शो, सो त्यावेळी त्यांनी ते मेणबत्त्या आणि ड्रायफ्रुट्स असं करून, आणि मला असं म्हणजे असं कधी बघितलंच नव्हतं मी. आपल्याकडे घरी आपण काय आपण फराळ देतो ना, गावी आपण तेच देतो, हे असं काहीतरी गिफ्ट पॅकिंग असं दिलं जाते माहितीच नव्हतं. सो ते माझं एक दिवाळीतलं पहिलं गिफ्ट होतं जे मला एका कलाकाराकडून आलं होतं. सो या हो.
अं, तर माझा दादू कोठारी म्हणजे अक्षर कोठारी, अं, त्यांनी मला बर्थडेलाच दिलं होतं. नाही असं नाही, त्याला माहितीये मी खूप चरपी आहे, खूप बडबडी आहे. अं, तर त्यांनी मला एक एकवीस ऍडवायझेस लिहून दिलेत.
हो, काय होतं त्यात एवढं हल्ली
ते ऍडवायझेस मी सांगत नाही. नाही म्हणजे असे मिक्स होते काही काही, अं, की माझा स्वभाव कसा आहे तर त्या हिशोबाने तू असं कर, कणखर राहा, प्रत्येकावरती लिमिटमध्ये, म्हणजे किती प्रेम केव्हा कधी, असं त्यांनी एकवीस ऍडवायझेस मला लिहून दिले आहेत की जेव्हा मूर्खपणा करायला जाशील तेव्हा एक हे वाचायचं, असं त्यांनी मला बर्थडे गिफ्ट दिलं होतं. कारण की मी खूप कंप्लेन करायचे की तुझं काय आहे, एक चॉकलेट देतं, मला चॉकलेट नकोय, काहीतरी एफर्ट्स पाहिजेत ना, मग त्यांनी ते एफर्ट्स टाकून दिले. That is like a sweetest gift कलाकाराकडनं मिळालं.
येस, म्हणजे काहीतरी वेगळं आहे आणि छान.
मला अजून तरी असं काही गिफ्ट मिळालं नाहीये, पण <laughs> अं, नाही म्हणजे बड्डेला वगैरे अं, मिळालं असेल काहीतरी छोटं मोठं गिफ्ट, पण अं, माहित ना आता असं प्रखरपणे लक्षात राहील वगैरे असं कोणी कलाकारांनी गिफ्ट नाही दिलं मला.
ब्रो नोटेड, आता मी देते.
ओके, मग नातेवाईकांनी कोणी असं
हा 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 हा, तसे खूप मिळाले. घड्याळ मिळालंय, गॉगल्स मिळतात मला, परफ्युम्स मला खूप आवडतात, सो परफ्युम्स माझे मित्र देतात. सो
ओके, मी तुला अत्तर देते. हा,
आणि थोडे चांगले भारीतले परफ्युम्स, एक महागडी गाडी वगैरे असं मला खूप काही आवडतं.
ओ बापरे,
तुम्ही नोटेड कर ना आता.
पॉन्ड्सची पावडर देते.
<laughs>
सो शेवटी जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांना हेच सांगू की दिवाळी आहे, धमाल करा, मजा करा, छान फटाके फोडा, छान छान शॉपिंग करा, फराळ बनवा, फराळ खा, डाएटची अजिबात काळजी करू नका. Enjoy.
Yes,
Thank you so much आणि happy Diwali. Thank you.
Happy Diwali. Thank you.
खूप खूप शुभेच्छा.